ही एक छोटी गिरणी आहे, म्हणजे घरघंटी. तर ही प्रत्येक गृहिणीसाठी खरंच खूप उपयोगी अशी वस्तू आहे. तर बाहेर जेव्हा आपण दळण दळ दळतो तर काही वेळेस काय जाडसर दळलं जातं, कधी बारीकच दळलं जातं आणि बाहेरच्या गिरणीमध्ये ना पीठ पण खूप वाया जातं. तसं ह्या गिरणीमध्ये असं काहीही टेन्शन नाही, एकसारखं पीठ दळलं पण जातं आणि स्वच्छ ना असं वा पीठ आपलं वाया पण जात नाही. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे वरचं तोंड तिथं त्याच्यात गहू टाकले आणि त्याच्यानंतर हे जे खालचं मशीन आहे त्याच्यामध्ये गहू दळले जातात. आणि याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या अशा चाळण्या दिलेल्या आहेत, बारीक, जाड, त्याच्यापेक्षा अजून जाड दळायचं असलं तर तर तुम्ही कोण कित्येक प्र प्रकारच्या याच्यात धान्य दळले जातात, गहू, बाजरी, मका, ज्वारी. तर हे खरंच खूप असं उपयोगी असं वस्तू आहे की जी एका गृहिणीसाठी खरंच कधी पण आपल्याला पापडच्या डाळी दळायच्या आहेत तर मग जा बाहेर जायचं म्हणजे टेन्शन नाही, काही नाही, घरच्या घरी आपण त्या डाळी दळू शकतो. आणि हे बघा पीठ पण इतकं छान असं बारीक आलं आहे. परत त्याच्यामध्ये आपल्याला क मशीन कवर, ब्रश, चाळणी, खूप खूप वेगवेगळ्याचे सामान त्यांनी असं दिलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये ब बघू शकता की मी ब्रशनी कसं क्लीन करते. तर मशीनमध्ये म्हणजे गहू आपण दळून झा दळण दळून झाल्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर ते क्लीन करायचं, म्हणजे काय जेणेकरून मशीन पण खराब होणार नाही. आणि तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये कसं क्लीन करते. तर याला म्हणजे धार असते थोडी, तर सावकाशरित्या सांभाळून असं क्लीन करा. आणि ती खाली जी दिसते ती चाळणी, ती अलगद आपण काढू पण शकतो आणि लावू पण शकतो, काही असं अवघड नाही, एकदम सोपं आहे. तर फक्त जिथं जे पीठ लटक आहेत लटकलेलं आहेत, चिकटलेलं असं, तर ते तुम्ही काढून घ्या. तर काही असं अवघड नाही, एकदम सोपं आहे. असं आपल्याला नवीन नवीन असं वाटतं का खूप अवघड आहे, जमतं का नाही, पण काहीच अवघड नाही. मलाही असं वाटत होतं मला जमतं का नाही, तर मी थोडेसे गहू दळून बघितले आणि इतके छान असं व्यवस्थित दळले गेले त्याच्यामध्ये. आणि मशीनचं जे झाकण त्याच्यावर सगळी माहिती दिली जाते की आपण मशीन कशी चालू करायची, कशी बंद करायची. जेव्हा पूर्ण गहू दळले जातात ना, फोनमध्ये जशी रिंगटोन लागते ना की पूर्ण का दळण दळून झाले, तर ते संपल्यानंतर बरोबर रिंगटोन लागते, त्याच्यानंतर आपण मग मशीन बंद करू शकतो.